भाजपचे तर पूर्ण बँड वाजवणार. दोन्ही ठाकरे बंधू उतरले, आता ते दाखवणार खरी ताकद काय आहे.
आमचं सर्वांचं विजन आहे की या जो लोकशाहीला घातक असलेल्या सरकारला आम्हाला गाडायचं आहे.
सर्व पक्ष एकत्र येऊन या गती जे वोट चोर लोकांना खाली खेचण्याचं काम करण्यासाठी ही सगळी तयारी सुरू आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा असं दिसलं या येत्या 25 वर्षामध्ये वेगवेगळ्या राजकारणाचे वेगवेगळे प्रवाह आपण पाहिले, पण लाल बावटा, मनसे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी अशा सर्वच पक्षांचे मुद्दे वोट चोरी आणि बोगस मतदार यादीच्या मुद्द्यावर एकत्र आले. पण त्यांचं हे एकत्र येणं खऱ्या अर्थात निवडणुकांमध्ये प्रत्यक्षात येऊ शकेल का, काय शक्यता, यावर आपण चर्चा करणार आहोत, म्हणजे बातचीत करणार आहोत, संवाद साधणार आहोत. म्हणजे निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा तुम्ही एकत्र येण्याची शक्यता इथे लाल बावटा पाहिला, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, मनसे आहे, शिवसेना सुद्धा आहे.
सगळ्यांची अशी एकच इच्छा आहे की ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे.
तुम्ही सगळे एकत्र आले पाहिजे का निवडणुकीच्या ह्याच्यात? तुमचं मत काय कार्यकर्ता म्हणून?
निवडणुकीमध्ये एकत्र आला तर सगळ्यांना या गोष्टीमध्ये चांगलं ह्याच्यासाठी आहे की सगळे एका विचाराने आलेले आहेत की मतदार यादी व्यवस्थित झाली पाहिजे आणि साफसुथरी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये मी कुलाबा विधानसभेचे विभाग अध्यक्ष.
तुम्ही कुठे राहता? पण कुलाबामध्ये उद्या महाविकास आघाडीसोबत तुमची युती झाली तर तुम्हाला आनंद आहे?
का नाही, आनंद होणारच ना, कारण का त्यामध्ये उद्धव साहेब पण आहेत.
निवडणुकीमध्ये तुम्ही एकत्र आलात तर तुम्हाला आनंद आहे? तुमचं मत काय कार्यकर्ता म्हणून?
हो, आनंद आहे, आनंदच आहे. हो, आनंदच आहे. हा.
म्हणजे आता तुम्ही अशा मुद्द्यावरती एकत्र आला आहात जो मुद्दा आहे बोगस मतदार याद्यांचा. पण तुम्ही निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत समजा मनसे आली तर तुमचं काय मत आहे त्यावर?
मनसे आले तर स्वागतच आहे ना.
स्वागत आहे.
हा, स्वागतच आहे मनसे आले तर, काय यावी नाही. यापूर्वी त्यांची भूमिका असेल वेगळी, पण आता आल्यावरती सर्व धर्म समभावाप्रमाणे त्यांची भूमिका असणार आहे आणि ते बदलते त्यांची भूमिका आणि त्यांच्या मताचा फायदा होईल. आणि या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेवरती महाराष्ट्र विकास आघाडीचा राज ठाकरेंच्या नेतृत्वाने विजय झेंडा फडकवला जाईल.
काय वातावरण पाहताय तुम्ही इथे? लाल बावटा एकत्र आहे, काँग्रेस आहे, वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे एकत्र आले.
सर्व पक्ष एकत्र येऊन या गद्दी जे वोट चोर लोकांना खाली खेचण्याचं काम करण्यासाठी ही सगळी तयारी सुरू आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राजकारण गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत बघताय.
आणि
उद्या तुम्ही सगळे एकत्र आले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर चालेल?
हा, सर्वजण एकत्र येऊनच काम करणार आहेत. आणि जे वोट चोर आहेत, ज्यांनी बोगस वोटिंग करून ही सत्ता आणलेली आहे, त्यांना खाली खेचण्याचं काम महाविकास आघाडी करणार आहे 100%.
पण समजा निवडणुकीत हे सगळे पक्षाचे झेंडे एकत्र आले तर तुम्हाला कार्यकर्ता म्हणून तुमचं मत काय?
जे खरे शत्रू आहे, मोठा शत्रू आहे, त्याला पराभूत करायला सगळे जे आहे त्याला एकत्र झालं पाहिजे.
एकत्रच आहेत आणि येणार पण एकत्र.
पण यापूर्वी लाल बावटा कधी भगव्यासोबत एकत्र नव्हता निवडणुकीत.
होता होता एकत्र होता.
होता याच्यात.
एक जिल्हा परिषदला सत्ता एकत्र होती.
कधी? अच्छा,
हा, रायगड जिल्हा परिषदला.
हो का?
हो,
पण लाल बावट्याचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं कधी नंतर पटलं नाही.
पटलं, पटत होतं, फक्त ते एकत्र आले नव्हते नंतर.
बाळासाहेब ठाकरे यायचे पूर्वी आमच्याकडे अलिबाग आले ते.
हे मित्र होते प्रभाकर पाटील
हे प्रभाकर पाटील, रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष आणि बाळासाहेब ठाकरे हे खास मित्र होते.
मित्र.
विजय दिवान हे गांधीवादी कार्यकर्ते आहेत, मुंबईत महाराष्ट्रात काम करतात. काय हे सगळं बघून तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय भावना येतात? वेगवेगळ्या विचारांचे वेगवेगळं उद्दिष्ट समोर ठेवून पक्षाचं काम करणारे सगळे लोक आज एकत्र आले.
प्रश्न लोकशाहीचा आहे. लोकशाही जगली तरच भारत पुढे जाईल ना. लोकशाही आहे कुठे? सर्व संस्थांचा निवडणूक आयोग आहे, हा ऐकायलाच तयार नाही आहे. सुप्रीम कोर्टपासून कोर्टापासून ते निकाल देत नाही. सुप्रीम कोर्ट बोलतोय ते निवडणूक आयोगाला विचारा, निवडणूक आयोग बोलतो आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही आहोत. हे सारं जे आहे चुकीचं आहे आणि असं चालून नाही, अशाने तर लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही आली आपल्या देशात एक प्रकारे. आणि हीच हुकुमशाही जर टिकवायची असेल तर आहे ते ठीक आहे.
आणि दुसरं म्हणजे हे निवडणुकीच्या रिंगणात एकत्र येण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
आता याचं उत्तर माझ्याकडे नाही, परंतु कारण मी काय राजकीय पक्षाचा नाही आहे, मी एक नागरिक म्हणून इकडे सामील झालो आहे. ते पुढचं पुढे ठरेल, पण समाज ठरवेल काय ते. आणि समाजामध्ये जर वावटळ उठली तर राजकीय पक्षांना झक मारून एकत्र येऊन.
मला एक सांगा, आता हे सगळे लोक एकत्र आलेले आहेत, पण निवडणुकीत सगळे हे लोक एकत्र आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं कार्यकर्ता म्हणून?
हो, नक्कीच. आणि येणार सगळे, आलेच पाहिजे.
आता बघा, हे लाल बावटावाले पण एकत्र आलेले आहेत जे आदिवासींसाठी आपला संघर्ष करतात. तर तुम्हाला हे सगळं आता निवडणुकीच्या ह्याच्यात तुम्ही सगळे एकत्र येऊ शकता का?
हो, एकदा एकत्र येणारच की.
म्हणजे मनातून इच्छा आहे की तुम्ही
मनातून इच्छा आहे म्हणून तर आम्ही एकत्र आलोय. सगळे वोट चोरीच्या विरोधात एकत्र आलोय, कायम राहणार.
आणि यानंतर हे कसं एकत्र येणार? यापूर्वी तुम्ही एकत्र नव्हता.
आता एकत्र येणार, जनतेसाठी एकत्र यावंच लागणार.
आता सगळे भाजपच्या विरोधात सगळे एकत्र आलेले आहेत आणि येणार एकत्र.
हा, ताई.
भाजपच्या विरोधात लढा देणार.
भाजपचे तर पूर्ण बँड वाजवणार. दोन्ही ठाकरे बंधू उतरलेत, आता ते दाखवणार खरी ताकद काय आहे, बाळासाहेब ठाकरे काय आहेत हे आता त्यांना कळून चुकेल. ज्यांनी ज्यांनी नावं ठेवलेत त्यांनी म्हणा सावध राहा. आता दोघही भाऊ एकत्र आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
निवडणुकीत ताकद लावणार का?
हो, नक्कीच लावणार.
लावणार का नाही, सुरुवात केली आम्ही. आमची सुरुवात झाली, आता त्यांची वाट लागायला सुरुवात झाली. कधीच झाली आहे त्यांची वाट लागायला सुरुवात. ज्या दिवसापासून हे दोन बंधू एकत्र आले त्या दिवसापासून त्यांची वाट लागायला सुरुवात झाली आणि म्हणून ते घाबरलेत आणि घाबरले म्हणूनच हे लोक आज असे नको नको ते शिकायला लागलेत.
याद्या व्यवस्थित केल्या नाही ना, याद्या व्यवस्थित केल्या तर आम्ही मतदान होऊ देणार नाही, मतदान करू देणार नाही, मतदान ही इलेक्शन हे करू देणार नाही. अगर ह्यांनी याद्यामध्ये फेरबदल नाही केले, व्यवस्थित याद्या न वापर केला तर ह्यांना आम्ही इलेक्शन करायला देणार नाही. निवडणूक आयोगाला आमचं हे आव्हान आहे समोरून.
निवडणुकीच्या रिंगणात फार रस्सीखेच असते.
हे बघा, हे शेवटी पक्ष ठरवतात.
तुमची कार्यकर्ता म्हणून इच्छा काय आहे?
एकत्र येण्याची हे पक्षांचे वरिष्ठ ठरवतात. आम्ही कार्यकर्ते आहेत, जे पक्षप्रमुख ठरवतील प्रत्येक पक्षाचे, आम्ही त्याच्याबरोबर त्यांच्या मताशी सहमत आहोत.
तो आदेश आम्ही.
काँग्रेस सोबत जायला तयार आहे असंच एकत्र निवडणुकीत?
राजसाहेब भूमिका ठरवतील ना, जे राजसाहेब ठरवतील ते.
तुमची इच्छा काय आहे? असं नव्हे, तुम्हाला काय वाटतं, यायला पाहिजे एकत्र, नाही यायला पाहिजे?
भाजप हे लोळवलंच पाहिजे या सरकारने. भाजपने फार घोळ करून ठेवलं.
त्यासाठी तुम्ही एकत्र याल वेळ पडली तर?
साहेबांनी सांगितलं तर नक्कीच होईल.
मनातून तुमची इच्छा काय आहे?
साहेब सांगतील तीच आमची इच्छा आहे.
तुम्हाला वाटतं काँग्रेस सोबत एकत्र यावं? काँग्रेस सोबत पुढेही निवडणुकीत काँग्रेस सोबत एकत्र याल?
पण मी बोलतो, जर कॉम्प्रोमाइज केले तर प्रॉब्लेम काय? बीजेपी कोणाबरोबर पण जाऊ शकते. काश्मीरमध्ये महबूबा मुफ्ती बरोबर जाऊ शकते. आम्ही काँग्रेस बरोबर गेले तर प्रॉब्लेम काय?
तुमच्या सगळ्या या राजकीय आयुष्यात, या प्रवासामध्ये हे वेगळं या चित्र आहे, तुम्ही कसं पाहता?
हे वेगळे चित्र परिस्थितीनुसार बदल करावा लागेलच. आज जे देशामध्ये आणि राज्यामध्ये पण जे सुरू आहे, जी न कळत नाही तर हुकुमशाही सुरूच आहे.
काँग्रेस सोबत मनसे जाईल का, असाही एक प्रश्न आहे.
मला वाटतं राष्ट्रहितासाठी एकत्र येण्यासाठी काही त्याच्यामध्ये हे वाटलं नाही, जायला हरकत नाही, जाऊ शकेल, जाऊ शकेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
सगळ्यांचे तुम्ही सांगा, हे सगळे आता सीपीआय आहे, मनसे आहे, शिवसेना, तुम्ही एकत्र आलात, निवडणुकीत एकत्र याल?
100% आमचं सर्वांचं विजन आहे की या जो लोकशाहीला घातक असलेल्या सरकारला आम्हाला गाडायचं आहे आणि त्यासाठी आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि सर्व पक्ष, आपला शेतकरी कामगार पक्ष असो वा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, छत्रपती शरदचंद्रजी पवारजी यांचा पक्ष देखील आमच्या सोबत आहे.
या मोर्चामध्ये, सत्याच्या मोर्चामध्ये आक्रमक होताना कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षांचे आपण पाहतोय. हा आक्रमकपणा कुठून आला तर बोगस मतदार यादी आणि मतदार याद्यांमधला घोळ, दुबार नावं या एका मुद्द्यावर वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्ते हे वेगवेगळ्या मुद्द्यावर आतापर्यंत राजकीय वैरत्व घेऊन जगत होते, पण आज घडीला मात्र यांच्यातला आवाज खूप मोठा झालेला आहे.
सगळ्याच्या विरोधात राहू आता. जोपर्यंत ते आता या त्यांचा घोळ दूर करत नाही तोपर्यंत आम्ही सगळे एकत्र आणि नंतर पण एकत्र राहू.